तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो स्वागत आहे तुमचं आपल्या नाथ संप्रदाय सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये या व्हिडिओचं शीर्षक आहे जालिंदरनाथ व मैनावतीची भेट मैनावतीस उपदेश त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या चला व्हिडिओला सुरुवात करू अध्याय तेरा पुढे शंकर व विष्णू हे जालंदरनाथ व कानिफा यांसह बद्रिकाश्रमास गेले ते सर्वजण जालंदरनाथाची शक्ती पाहून थक्क झाले त्यांच्या आपसात गोष्टी चालल्या असता देवतांची विटंबना जालंदराने केल्यामुळे ते त्यांची वाहवा करू लागले व आजपर्यंत त्यांना हात दाखविणाऱ्यांमध्ये असा वस्ताद कोणीही मिळाला नव्हता असेही उद्धार बाहेर पडले नंतर शंकराने जालिंदरास सांगितले की तू नागपत्र अश्वथाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतापासून वर मिळवून घे वेदविद्येत पुष्कळ आहेत अस्त्रविद्या महान प्रतापी खरा परंतु कलियुगात तिचे तेज पडणार नाही मंत्रविद्येचा लोकांस काडीचासुद्धा लाभ व्हावं याचा नाही यास्तव कविता सिद्ध करून ठेव आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकव ह्या कानिफाचे उदारपण पन दांभिकपणाचे आहे परंतु कारण परत्वे उपयोगी पडण्यासाठी याची ही वृत्ती ठीक आहे हजारो शिष्य करील याला सर्व विद्या अवगत असतील जेणेकरून याचे वर्चस्व सर्व जगात राहील पूर्वी शाबरी ऋषीने हा मंत्रविद्येचा मार्ग शोधून काढला परंतु ती विद्या थोडी असल्यामुळे तीच पासून जनाला म्हणण्यासारखा लाभ होण्याचे चिन्ह दिसत नाही शंभर कोटी कविता पाहिजे ती नवनाथांनी करावी सर्व खटपट परोपकारासाठी करावयाची आहे तुम्ही सर्वज्ञ आहात सांगावयास पाहिजे असे नाही जारण मारण उच्चाटनादिकांवरही कविता करावी असे शंकराने जालंदरनाथास सांगून कानिफाबद्दल दोन शब्द सुचवले की यास तपास बसवून समर्थकर हे शंकराचे सर्व म्हणणे जालंदराने मान्य केले मग जालंधर व कानिफा या अभयतांनी बारा वर्षे तेथे राहून चाळीस कोटी वीस लक्ष कविता तयार केल्या ते पाहून शंकर प्रसन्न झाला मग त्याने नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यासाठी त्यास बोध केला त्यावरून ते अभयता तेथे गेले तेथे हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले सूर्यकुंडाचे उदक आणून बावनवीरावर शिंपडून त्यांची अनुकूलता करून घेतली ते पुन्हा बद्रिकाश्रमास परत आले तेथे जालंदराने कानेफास गेला तेथे गोरक्षनाथ ही तपश्चर्या करीत होता पण त्यांना परस्परांविषयी माहिती नव्हती इकडे जालंदरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होता तो आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे तो गायीत असे त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून भार वाटून त्रास होऊ नये म्हणून तो भारा मस्तकापासून काही अंतरावर वरच्यावर झेलून धरून ठेवी याप्रमाणे जालंदरनाथ गवताचा भारा मस्तकावर घेऊन फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलापट्टणास गेला तेव्हा गवताचा भारा मस्तकाच्यावर आधारा वाचून कसा राहिला याचे तेथील लोकांस मोठे नवल वाटू लागले त्यांना हा कोणीतरी सिद्ध आहे असे वाटून ते त्यास दर्शनासही जाऊ लागले तो गावातील घाणेरड्या जागेत राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद हा त्या गायितेतचा राजा होता गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती ती एके दिवशी राजमहलाच्या गच्चीवर शहराचा रमणीय देखावा पाहत असता तिने जालंदरास पाहिले आधारा वाचून डोक्याच्या वर घेऊन जाणारा असा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले व हा कोणी प्रथापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले मग त्यास गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे असा तिने मनाचा निग्रह करून आपल्या दासीस बोलाविले ती दासी तर चतुरच होती ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अदबीने का बोलाविले म्हणून विचारू लागली तेव्हा मैनावती तिला म्हणाली माझे एक फार नाजूक काम आहे ते मी तुला करावयास सांगत आहे यास्तव ही गोष्ट अगदी बाहेर फुटता कामा नये का की प्रसंगवशात जीवावर येऊन बेतणार म्हणून सावध राहिले पाहिजे असे बोलून तिने तिला तो जोगी कोठे जात आहे त्याचा पक्का शोध गुप्त रीतीने करून येण्यास सांगितले जालंदरनाथास पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्ममरणापासून मुक्त व्हावे असा तिने महिनावतीस चांगला बोध केला नंतर तो जोगी कोठे उतरतो ते ठिकाण पाहण्यासाठी ती दासी त्याच्या पाठोपाठ चालली अस्थमान झाला तेव्हा एका घाणेरड्या ठिकाणी निवांत जागा पाहून जालंधर वस्तीस राहिला ते ठिकाण दासीने परत येऊन मैनावतीस सांगितले मग मैनावतीने एका ताटात फलफलावल व पकवाने घेतली आणि अर्धरात्रीस दासीस बरोबर घेऊन ती जालंधरनाथाजवळ गेली तेव्हा तो ध्यानस्थ बसला होता त्या दोघीजणी त्याच्या पाया पडून हात जोडून उभ्या राहिल्या त्यावेळी मैनावतीने त्याची पुष्कळ स्तुती केली मैनावतीने केलेली स्तुती जालंदराने ऐकली पण तिचा निग्रह पाहण्यासाठी त्याने तिचा पुष्कळ छळ केला तो तिजवर रागाने दगड फेकी शिव्या देई मैनावतीने धैर्य खचू दिले नाही ती त्याची विनवणी करीतच होती याचे हाताने जरी मरण आले तरी मी मोक्षास जाईन अशी तिची पुरी खात्री झाली होती म्हणून त्याच्या छरणुकीने तिचे मन किंचित सुद्धा दुखवले नाही मग तू कोणाची कोण व येथे येण्याचे कारण काय म्हणून त्याने तिला विचारले तेव्हा ती म्हणाली योगीराज महाप्रतापी त्रिलोचन राजाची मी कांता आहे परंतु त्यास कृतांत काळाने घेऊन टाकल्यामुळे मी सांप्रत वैधव्य दुःखसागरात बुडून गेले आहे ही जन्ममरणाची जगाची रहाटी पाहून मी भिवून गेले आहे व या योगाने मला पश्चाताप झाला आहे काळाने पतीची जी अवस्था केली तोच परिणाम माझा व्हावयाचा असे ऐकून तो म्हणाला जर तुझा पती निर्वतला आहे तर तू हल्ली कोणाजवळ असतेस तो प्रश्न ऐकून ती म्हणाली माझा मुलगा गोपीचंद राजा ह्याच्याजवळ मी असते पण आता ह्या वाटाघटीचा विचार करण्याची जरुरी नाही कृपा करून मला तुम्ही कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी हात जोडून चरणापाशी विनंती आहे तेव्हा त्याने सांगितले की कृतांताच्या पाशाचे बंधन मोठे बिकट आहे ते मजसारख्या पिशाच्या कडून तुटावयाचे नाही यास्तव तू येथून लवकर निघून आपल्या घरी जा जर ही गोष्ट तुझ्या पुत्राच्या समजण्यात आली तर त्याच्याकडून मोठा अनर्थ घडून येईल इतका प्रकार होईपर्यंत उजाडले तेव्हा ती त्यास नमस्कार करून आपल्या घरी गेली तिला सारा दिवस चैन पडले नाही मग रात्र झाल्यावर दासीस बरोबर घेऊन ती पुन्हा जालंदरनाथाकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली पण नुसते उभे राहण्यात काही हशील नाही व थोडी तरी सेवा घडावी म्हणून ती पाय चेपीत बसली नंतर सूर्योदय होण्याची वेळ झाली असे पाहून त्यास नमस्कार करून आपल्या घरी आली अशा रीतीने सहा महिनेपर्यंत तिने जालंदरनाथाची सेवा केली एके दिवशी फार काळो पडला आहे अशी संधी पाहून मैनावती त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने एक भ्रमर उत्पन्न केला व आपण गाढ झोपेचे ढोंग करून घोरत पडला तो भ्रमर तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी फोडून रक्त बंबाळ करून टाकली तरी तिने आपले अवसान खचविले नाही असा तिचा दृढ निश्चय पाहून जालंदरनाथाने प्रसन्न होऊन मंत्र उपदेश केला जेणेकरून तिची कांती दिव्य झाली तिने त्याच्या पायावर मस्तक ठेवले व मी जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली जेणेकरून मैनावती अमर झाली जसा रामचंद्राने बिभीषण अमर केला तद्वत जालंदराने मैनावती अमर केली पुढे तिची भक्ती दिवसेंदिवस अधिकाधिक वाढत चालली आदेश तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना हे स्वामीराया सर्वांना चांगली बुद्धी द्या आरोग्य द्या सर्वांना सुखात आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा सर्वांचं भलं करा कल्याण करा रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा कमेंट करायला विसरू नका धन्यवाद